नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. बघा, या ठिकाणी एक मेणबत्ती पेटलेली आहे आणि हा सुनील याच्या हातामध्ये काय आहे?
फुगा.
या फुग्याच्या सहाय्याने काय करायची? मेणबत्ती विझवायची, पण हा फुगा फुटला नाही पाहिजे. सुनील, विझून दाखव बरं बेटा. मेणबत्ती विझली पण फुगा फुटला. फुगा फुटला पाहिजे का? नाही फुटला. बरं, काय विचार करायला बाळा. मेणबत्ती विझली पण फुगा बघा, अशी हवा घालून तर तो विझलच, आपण पंखा लावला तरी विझल, पण आपली अट अशी आहे की तो फुगा काय झाला पाहिजे? त्याला टच झाला पाहिजे. तर हवा घालून टच झाला पाहिजे. आता या फुग्याच्या साहाय्याने ही मेणबत्ती मी विझून पाहतो, विझते का? विझली की नाही? कसं काय विझली? बघा, याच्यामध्ये काय थोडस पाणी आहे. या पाण्यानं काय केलं, ही जी मेणबत्तीची ज्योत होती त्या ज्योतची उष्णता जी होती ती उष्णता काय केली, पाण्यानं शोषून घेतली आणि अशा प्रकारे आपला फुगा फुटला. याच्यातून आपण काय शिकलो की हे जे पाणी आहे, पाणी काय करतं, उष्णता शोषून घेते. या फुग्याच्या साहाय्याने आपण तो मेणबत्ती विझू शकतो, पण थोडा वेळ काय करू शकतो मी, ही मेणबत्ती अशी वर, हे फुगा असा वर जरी धरला तरी तो फुटल का? नाही फुटत. फुटल का? बघा, फुटायला का? नाही फुटायला. किती वेळ धरला मी? 4-5 सेकंद धरला की नाही? मग जास्त वेळ जर पकडला तर काय होईल बघा. तरी पण फुटायला का?
नाही.
का बरं फुटत नसेल? कारण याच्यामध्ये जास्त पाणी आहे. ते पाणी काय करते? उष्णता शोषून घेते. आणि एक वेळ अशी येईल की काय होईल, तो फुगा 100% फुटायला पाहिजे. फुटते की नाही? राहू दे, धर रे, व्यवहार टाईम. किती वेळ लागला त्याला? जास्त वेळ लागला की नाही? ज्या वेळेस काय होईल, त्याच्यातलं पाणी पूर्ण गरम होईल, पूर्ण त्या पाण्याची क्षमता म्हणजे जी उष्णता शोषून घेण्याची क्षमता संपेल, त्यावेळेस काय होईल, तो फुगा.
Being Guru Marathi या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.